मातीचा सेंद्रिय कर्ब कसा वाढवावा याबद्दल इंस्टाग्रामवरील अनेक शेतकरी मित्रांनी प्रश्न विचारले आणि हा व्हिडिओ नव्वद सेकंदात होणार नाही, त्यामुळे आपण यूट्यूबवर पाच मिनिटे याविषयी बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की सेंद्रिय कर्ब म्हणजे काय असतो. तर लक्षात घ्या की झाडाचे जे पान आहे ना, हे हे पान काय करतं, हवेतील कार्बन डायऑक्साईड घेतं आणि सूर्याच्या मदतीनं अन्न तयार करतं. बरं, आता ह्यानं जे अन्न तयार केले, हे ज्यावेळेस पान खाली पडतं त्यावेळेस हे जमिनीमध्ये कार्बन सोडतं. दुसरी गोष्ट काय आहे की कार्बनचं जे प्रमाण आहे ते ह्या खोडामध्ये जास्त आहे, पानामध्ये कमी आहे. काय होतं की ज्यावेळेस आपण हा काडी कचरा जो आहे तो जमिनीमध्ये पडतो, जमिनीमध्ये त्याच्यावर बॅक्टेरिया काम करतात आणि त्याला कुजवतात आणि ह्युमस तयार करतात. ह्युमस म्हणजे काय आहे की तुमचं जे खत आहे त्या खताचे मधले अवेलेबल करून देणं झाडाला, जीवाणूला खाद्य देणं. मला सांगा, तुम्ही जर एखादा खत टाकला तर ते इथपर्यंत येण्यासाठी जीवाणू काम करतात. मग त्या जीवाणूचं खाद्य काय आहे, तुमचा कार्बन. आता ह्याच्यामध्ये काय अडचण व्हायली की आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा झिरो पॉईंट पाचच्या कमी आला आहे. ज्यावेळेस झिरो पॉईंट पाचच्या खाली कार्बन जातो ना, त्यावेळेस ती जमीन आजारी आहे असं म्हणलं जातं. त्या जमिनीमध्ये खत टाकल्याशिवाय उत्पादन येत नाही. दुसरी गोष्ट, क्वालिटी भेटत नाही मालाची. त्या जमिनीमध्ये अनेकदा रोग कीड जास्त प्रमाणात येतात आणि जास्त पैसा खर्च होतो. आता ह्याच्यावर काय आहे की ह्याचा फायदा घेऊन काय झालं की कंपन्या मार्केटिंगमधल्या फार हुशार आहेत, त्यांनी फक्त लोकांच्या सायकोलॉजिकलवर खेळतात. त्यांनी काय केलं की त्यांनी ओळखलं की मातीमधला सेंद्रिय कर्ब कमी झाला आहे, मग आता काय केलं पाहिजे, आपण बाटल्या बनवल्या पाहिजेत, बकेटं बनवले पाहिजेत, जेणेकरून शेतकऱ्यांना वेळ बनवायचं की काय की आमची एक बाटली घ्या, तुमची जमीन एक नंबर भुसभुशीत होईल. एक बाटली घ्या, जमिनीचा सेंद्रिय कर्ब तीन चार महिन्यात वाढेल. मग ही अशी दिशाभूल करण्याचा प्रकार सुरू झालेला आहे. मग कुठं कुठं काय आहे की लॅब झाल्या तयार की आम्ही माती परीक्षण करून देतो, मग ते माती परीक्षण व्यवस्थित नाही करून द्यायचं. मग त्याच्यामुळे शेतकऱ्याला कळणार झालं की आता काय नेमकं जमिनीमध्ये काय फॉल्ट आहे. आणि विशेष म्हणजे काय आहे की इथं फार कमी जाणकार आणि नैतिक लोक आहेत ज्यांना की त्याचा अभ्यास आहे. आणि नैतिक म्हणजे म्हणतोय की मला जर समजा कोणी म्हणलं की रवी तुला आम्ही एक करोड एक करोड रुपये देऊ, आमचं हे प्रोडक्ट प्रमोट प्रमोट कर, रवी बोटे तयार झाला, ह्याला म्हणतात नैतिकता. म्हण पण नैतिक तो असतो जो पैसे घेऊन सुद्धा, म्हणजे आता जंगली रमीसारखे ॲड आहेत, एखादा ॲक्टर करत नाही, तो नैतिक आहे, त्याला माहिती की ह्याचं व्यसन लागेल लोकांना. तसं मी नैतिक माणूस आहे, त्यामुळे मी कोणतं प्रोडक्टला म्हणणार नाही की हे प्रोडक्ट घ्या. कारण का की मी भारतामध्ये, अमेरिकेमध्ये, जर्मनीमध्ये अनेक टॉप लेवलचे एक्सपर्ट जे सॉईलचे आहेत त्यांच्यासोबत चर्चा करतो, आमचं भाषण होतं त्याच्यावर. तर असा कोणताही घटक नाही बाजारामध्ये की जे तुमचा सेंद्रिय कर्ब तीन महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये वाढवेल. मी सगरोळी के व्ही के जे आहे त्याच्यामध्ये हॅपी सॉईल नावाचा एक प्रोजेक्ट रन केला होता आणि त्यात सांगितलं होतं मी की हा प्रोजेक्ट पाच वर्ष जोपर्यंत चालणार नाही, आणि ह्याला एक स्वीडन कंपनीनं फंडिंग सुद्धा दिलं होतं की पाच वर्षामध्ये सेंद्रिय कर्ब वाढवला जाईल. आता सेंद्रिय कर्ब कसा वाढवायचा, तर ह्या प्रोजेक्टमध्ये मी सांगितलं की पहिली गोष्ट काय की शेतामधला जो काडी कचरा आहे ना, तो ज्या दिवशी बाहेर गेला त्या दिवशी सेंद्रिय कर्ब वाढणारच नाही. कारण की मातीला काय लागतं? काडी कचरा. आपण फळं घेतले पण हा कचरा तिथं देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट काय आहे, शेणखत. आता आपल्याकडं आहेत का जनावरं तेवढे? पहिल्याच्या याच्यामध्ये एकाकडं दहा पंधरा म्हशी गाई होत्या, मग त्यांनी खाल्लेला जो खत होता तो शेतात पडायचा, कुजवायचा, तो टाकायचा. आता ते आहे का शक्य? नाही. मग आपल्याला आता काय शक्य आहे की जेवढा काय काडी कचरा पडतो ना ते त्या जमिनीमध्येच राहू देणं गरजेचं आहे. कारण का I C आरचा एक अभ्यास आहे, त्याचा अभ्यास सांगतो की आज जर सेंद्रिय कर्ब झिरो पॉईंट पाचच्या खाली गेला तर तुम्ही टाकला समजा चाळीस टक्के जे खत आहे त्याचं युटिलायझेशन होत नाही. मग तुम्ही समजा शंभर किलो जर युरिया टाकला ना त्यातला फक्त चाळीस टक्केच पिकाला भेटायला आहे, बाकीचा फॉस्फरस सुद्धा भेटत नाही. मग इफिशियन्सी जी आहे खतांची ती कमी व्हायली आहे, म्हणजे मला खतं जास्त दिवसेंदिवस जास्त टाकायला लागलेत. मग ह्याच्याकरता काय करायचं आपल्याला की जमिनीमधला काडी कचरा जो आहे, आता तुम्ही इथं बघू शकता की अनेक शेतकरी मित्र काय करतात, गवत काढतात आणि बांधावर फेकून देतात. आता मला सांगा, हे गवत अनेक शेतकरी मित्राचा प्रश्न असतो की सर ह्या गवतातून अजून वाढेल ना, बिया वाढतील ना. पण मित्रांनो हे गवत जर इथंच असं कुज दिलं आणि ह्याच्यावर जर आपण समजा युरिया फवारणी केली दोन टक्क्याची तर ही कुजायला लवकर होईल. पण तुम्हाला आज विज्ञान एवढं पुढे गेले, ट्रायकोडर्मा आहे, शुडोमोनास आहेत, अनेक चांगले विद्यापीठात जैविक कल्चर भेटतात, ते फवारा, लवकर कुजून जाईल. दुसरी गोष्ट काय आहे की माझ्या अनुभवामध्ये मी पंधरा वर्ष काम केले आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी दीडशे टन दोनशे टन ऊस घेतलाय ना त्यांनी त्यांचं पाचट कधीच जाळलं नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी ते जे खाडकं आहेत ना खालचे त्यांना हे करून रोटावेटर करून कुजवले शेतामध्ये. आणि नंतर काय आहे की हे दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट काय आहे की आता मला सांगा की हा जमिनीचा जो एक इंच, आता बघ किती जमिनी कडक झाल्यात, हा एक इंच वरचा थर आहे ना तो तयार व्हायला कमीत कमी पाचशे वर्ष लागलेत एक इंच थर व्हायला. आणि ह्या एका एका चमच्यामध्ये एक करोडपेक्षा जास्त जीवाणू आहेत. आपण चंद्रावर गेलो, मंगळावर गेलो, आपल्याला मंगळावर काय चंद्रावर काय कळालं, पण आपल्या पायाखाली काय म्हणजे मातीमध्ये काय आहे अजून सुद्धा आपल्याला समजलं नाही. त्यामुळं काय होतं की ज्यावेळेस जास्त पाऊस होतो आणि ही वरची माती ज्यावेळेस वाहून जाईल ना शेताच्या बाहेर, त्यावेळेस तुमचा इथंच कार्बन कमी झाला. सगळ्यात अडचण काय आहे की आपला भाग आहे तो उष्ण भाग आहे, उष्ण उष्ण ट्रॉपिकल सब ट्रॉपिकल बेल्ट आहे, म्हणजे उष्णता जास्त आहे इथं उन्हाळ्यामध्ये. उष्णता जास्त काय होतं, कार्बन डिकम्पोज होऊन लगेच वरी जातो. मग कार्बन वाढवणं इथं अशक्य आहे. मग काय केलं पाहिजे आपल्याला, ढेंचा आहे, ग्रीन मॅन्युअरचे क्रॉप घेणं, मातीतले जे आहे झाडाचे जे अवशेष आहेत ना ते तिथंच राहू देणं, मग डाळवर्गीय पिकं घेणं ज्यांच्या बुडाला गाठी सुटतात, सोयाबीन आहे तुमचं, तुमचं भुईमुग आहे, तुमची तूर आहे, मग पीक फेरपलट आहे. दुसरी गोष्ट काय आहे की जमिनीमध्ये डिक मल्चिंग असणं. मला सांगा जर मल्चिंग असेल तर काय होतं माहिती का, हे बघा, हे तुम्ही मल्चिंग असं केलं ना जमिनीला, जमिनीला जर आच्छादन असलं तर काय आहे की ज्यावेळेस जमिनीवर आच्छादन होतं ना त्यावेळेस काय होतं की ज्यावेळेस सूर्यप्रकाश पडतो आणि जमिनीतलं पाणी घेऊन जातो ना त्यासोबतच काय करतो, ऑर्गॅनिक कार्बनला नष्ट करतो. मग ज्यावेळेस हे आवरण आहे ना त्या काळी डायरेक्ट सनलाईट म्हणजे सूर्यप्रकाश पडेल का जमिनीवर? नाही पडणार. काय होईल, हे ज्यावेळेस कुजल त्यावेळेस हे खतच देऊन इथं जाईल. दोन. आणि दुसरी गोष्ट काय आहे की आज काय आहे की बऱ्याच वॉटर टेबल जो आहे तो फार खाली गेला आहे, साडेचारशे सातशे पर्यंत गेला आहे. मग तिथून काय आलेत की क्षार आले जमिनीमध्ये, मग ते क्षार वरी आले जमिनीमध्ये, ऊन पडलं पुन्हा ते वरीच आहेत. मग काय होतं की ज्यावेळेस आपण हे मल्चिंग करूत ना त्यावेळेस काय होईल की ते क्षार जास्त प्रमाणामध्ये पाणी जाईल, जितकं पाणी वरी जाईल तितकं जमिनीमध्ये क्षार वाढतील.
हे बेसिक गोष्ट आहेत आणि हे विज्ञान आहे. त्यामुळं तुम्हाला जर सेंद्रिय कर्ब वाढवायचा आहे ना तर तुम्ही पाच गोष्टी तर अवश्य करा. पहिली गोष्ट काय करायची तुम्हाला की हे जे पिकाचे अवशेष आहेत ना ते जमिनीच्या बाहेर नाही फेकून, मग ते गवत असो काळी का तिथंच त्याला कुजवायचं आहे. दुसरी गोष्ट, व्यवस्थित प्रमाणामध्ये शेणखत आहे तुमचा, तुमचा लेंडी खत आहे, हे तुम्हाला वापरायचं आहे. तिसरी गोष्ट करायची की जमिनीच्या बाहेर पाणी नाही गेलं पाहिजे. जर जमिनीच्या बाहेर पाणी गेलं त्यांना जर माती वाहून गेली ना, आपलं गोदाम झालं मोकळं. चौथी गोष्ट करायची, आपल्याला पीक फेरपालट करायची आहे. आपल्याला वर्षातून तीन वर्षातून एकदा तरी ग्रीन मॅन्युअर, ढेंचा आहे, बरू आहे, अशी पिकं घ्यायची आहेत. पाचवी गोष्ट आपल्याला करायची की आपल्याला मातीवर मल्चिंग असलं पाहिजे, म्हणजे काही करून आपल्याला की ते मग जैविक मल्चिंग सगळ्यात भारी आहे. आणि सहावी गोष्ट आहे की आपण जितकी जमीन नांगरटीनं हे करूत ना, खालीवरी करूत ना, तितका त्याचा कार्बन निघून जाईल. तुमच्या माहिती सांगतो, मला अनेक जणांनी विचारलं की सर तुम्ही युरिया टाकल्यामुळं गांडूळ खतं मरतात. शेतकरी मित्रांनो, गांडूळ खतं सगळ्यात जास्त मरतात ना ते तुमच्या जमिनीच्या खालीवरी केल्यामुळं, कारण की त्याचे जे स्पोर्स आहेत ते जे आहेत ते एकदम ब्रेक होतात आणि जमिनीमध्ये जितकी तुम्ही जमीन फिरवताल ना तितकं त्याचं मधले जे जीवाणू आहेत किंवा मधला जे सेंद्रिय कार्बन आहे तो नष्ट होईल. त्यामुळं अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये आता लोकांनी दहा दहा वर्ष आणि भारतामध्ये सुद्धा असे शेतकरी आहेत की ज्यांनी दहा दहा वर्ष, पंधरा पंधरा वर्ष जमिनीची नांगरटीच नाही केली, शून्य मशागत तंत्रज्ञान ते वापरत आहेत. हा ह्याच्यावर फार मोठं काम चालू आहे आणि जमिनीमधला सेंद्रिय कर्ब वाढवणं अतिशय काळाची गरज आहे. हे जर आपण नाही केली तर आपण मार्केटमधले किती जरी बकेट टाकले आणि किती जरी तुम्ही बाटल्या वाचल्या ना, माझं तुम्हाला एक लाख पंचवीस हजार चॅलेंज आहे, नाही वाढणार मित्रांनो. आणि असं कुणी जर प्रयोग केला ना तर त्याला माझ्याशी गाठ घालून द्या, कारण की यावर आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये फार मोठं फंडिंग आहे. पण असा प्रयोग नाही. एफ ए ओ म्हणजे ज्याच्या ज्याच्यामध्ये मी ॲडवायझर होतो, फूड अँड Agriculture ऑर्गनायझेशन रोममधलं, ते स्वतः सांगतं की त्याचं अजून मॉनिटरिंग करणं, त्याच्यावर काम करणं फार अवघड आहे. पण ह्या लोकांनी लगेच डिक्लेअर केले की आमच्याकडे बाटली आहे साहेब, सेंद्रिय कर्ब पाच सहा दिवसात वाढेल किंवा पाच सहा महिन्यात वाढेल. शुद्ध दिशा भूल आहे आणि जमीन मोकळी करण्यासाठी तुम्हाला फॉस्फरिक ॲसिड देत आहेत. फॉस्फरिक ॲसिड टाकले की जमीन तात्पुरती मोकळी होती. मग तुम्ही त्याच्यामध्ये किती जरी मायक्रोरायझा टाकला, गुगलला सर्च करा तुम्ही की जर जमिनीमध्ये तुम्ही फॉस्फरिक ॲसिड टाकलं ना तर मायक्रोरायझा वाढत नाही. हे बेसिक गोष्ट आहे. तुम्ही याच्यावर खर्च करू नका. जे तुमच्याजवळ आहे ना त्याला तुम्ही चांगल्या पद्धतीने वापर करून आनंदी शेती करा. एक युवा शेतकरी म्हणून तुमच्याकडं चौकस बुद्धी असली पाहिजे. आज तुम्ही सगळेजण गुगल वापरताना रे, मग त्या गुगलवर हे सर्च करा, जो तुम्ही दावा करतोय तो खरा आहे का खोटा आहे.